तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, हृदयविकाराचा झटका येणे हे अचानक होत नाही, पण त्याचे संकेत आधीच शरीर देत असतं. जर ही लक्षणे आपण वेळेवर ओळखली तर अनेकांचे प्राण वाचता येऊ शकतात. म्हणून प्रत्येक व्यक्तीला हृदयविकाराची ही 5 महत्त्वाची लक्षणे नक्की ओळखता यायला हवी. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हार्ट अटॅकमुळे होणाऱ्या छातीतील वेदना आणि गॅस ॲसिडिटीमुळे होणाऱ्या छातीतील वेदना यातील नेमका फरक काय आहे. कारण खूप वेळा लोक चुकीच्या समजुतीत राहतात. त्यांना असं वाटतं की छातीत जळजळ होते म्हणजे गॅस आहे, परंतु कधीकधी हार्ट अटॅकचे सुरुवातीचं लक्षणही असू शकतात आणि ते ओळखता न येणे अनेकदा धोकादायक ठरतं. म्हणून तुम्ही कुठेही असाल, बसमध्ये, ऑफिसमध्ये, एखाद्या लग्न कार्यात कोणाला तरी त्रास होतोय आणि तुम्ही जर हे लक्षणे ओळखलात तर कदाचित तुम्ही कोणाचा तरी प्राण वाचू शकता. चला तर मग वेळ न घालवता थेट विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला हार्ट अटॅकची 5 प्रमुख लक्षणे एकदा समजून घेऊया. मित्रांनो, पहिलं लक्षण आहे छातीत दाब किंवा जडपणा. हार्ट अटॅक येण्यापूर्वी किंवा दरम्यान रुग्णाला छातीत जोरदार दाब जाणवतो. असं वाटतं जसं कोणीतरी छातीवर वजन ठेवलंय. दुसरं आहे श्वास घेण्यास त्रास. श्वास घेणे अडचणीचं वाटतं, दम लागतो, साधं चाललं गेलं तरी थकवा जाणवतो. आणि तिसरं जे लक्षण आहे ते डाव्या हातात किंवा मान, जबड्यात किंवा पाठीमागे वेदना पसरणं. विशेषतः डाव्या हाताला मुंग्या येणे, दुखणं किंवा आग लागल्यासारखं होणे. काही वेळा पाठीवर किंवा जबड्यावरही हे वेदनेचे लाट येतात. मित्रांनो, यानंतरचं लक्षण आहे प्रचंड घाम येणं, म्हणजे तर थंडा घाम येणं. हार्ट अटॅकच्या या लक्षणामध्ये थंड हवामानातही घाम येतो, आपले कपडे भिजतील इतका तो असतो. मित्रांनो, यानंतर मळमळ होणे, उलटीचा त्रास होणे, घबराट वाटणे, पोटात गोंधळ वाटतो, उलटी येऊ शकते, मन बेचैन होतं आणि अचानक मृत्यूची भीती वाटू लागते. आता ॲसिडिटीमुळे नेमका काय त्रास होतोय ते एकदा आपण समजून घेऊया. अन्ननलिकेपासून तर छातीकडे आपल्याला जळजळ जाणवते. ही जळजळ जेवणानंतर किंवा झोपताना अधिक होते. गॅस साचल्यामुळे सतत ढेकर येतात, पोट फुगल्यासारखं वाटतं, जडपणा जाणवतो, घशामध्ये आंबट ढेकर किंवा आंबटपणा जाणवतो. अन्नपचन नीट न झाल्याने अन्न पुन्हा तोंडात येतं. हा त्रास जास्त झाल्यानंतर सामान्यपणे घाम येतो. हा सर्वसाधारण घाम आल्याचा प्रकार असतो. यानंतर थोडीशी विश्रांती घेतल्यानंतर किंवा ॲसिडिटीची गोळी घेतल्यानंतर थोडा आराम मिळतो. गॅस किंवा ॲसिडिटीचा त्रास तात्पुरत्या उपायांनी कमी होतो. हार्ट अटॅकमध्ये ही गोळी घेतल्यानंतर सुद्धा त्रास कायम असतो. मित्रांनो, जर कोणाला हार्ट अटॅकची लक्षणे जाणवत असतील तर प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा असतो. हार्ट अटॅक म्हणजे हृदयापर्यंत पुरेसा रक्तपुरवठा न पोहोचणे, त्यामुळे हृदयाचा काही भाग ऑक्सिजन अभावी मरू शकतो. म्हणून वेळेवर योग्य पावले उचलली तर जीव वाचवणं शक्य आहे. चला तर मग समजून घेऊया की हार्ट अटॅकची लक्षणं दिसल्यावर काय काळजी घ्यायला हवी. अशा वेळी ताबडतोब रुग्णास शांत बसण्यास सांगावे. थोडा मागे टेकवलेल्या किंवा छातीवर ताण न येणारी पोझिशन द्यायला हवी. रुग्णाला घाबराट होणार नाही याची काळजी घ्यावी, कारण टेन्शनमुळे त्रास वाढू शकतो.
आपत्कालीन सेवा जसे की 108 किंवा जवळच्या रुग्णालयाच्या आपत्कालीन क्रमांकावरती कॉल करा. स्वतः वाहन चालू नका किंवा रुग्णालाही चालवायला सांगू नका. याशिवाय डॉक्टरांच्या सल्ल्याने ॲस्प्रिनचा वापर आपल्याला करता येतो. डॉक्टरांनी पूर्वी सांगितले असेल तर 300 mg aspirin चावून खायला द्या, त्यामुळे रक्त पातळ होण्यास मदत होते. यानंतर ऑक्सिजन देण्याचा प्रयत्न करा. शक्यतो ऑक्सिजन सिलेंडरचा वापर करा. घरी डिजिटल मशीन असेल तर बीपी आणि शुगर तपासा, यामुळे डॉक्टरांना माहिती देण्यात सोपं होईल. रुग्णालयात पोहोचेपर्यंत रुग्णाच्या हालचाली कमी ठेवा. शरीराला विश्रांती मिळू द्या, कारण हालचाल केल्याने हृदयावरती ताण येऊ शकतो. बोलणं कमी करा. रुग्णालाही फारसं बोलायला लावू नका, कारण बोलण्याने ऊर्जा खर्च होत असते. ऑक्सिजनची कमतरता जाणवत असेल तर खिडक्या उघडा. ताज्या हवेमुळे काहीसा आराम मिळू शकतो. पॅनिक होऊ नका, थोडासा धीर ठेवा. घरचे सदस्य किंवा मित्रांनी घाबरून न जाता शांतपणे मदत करण्यास हवी. मित्रांनो, हार्ट अटॅकची शंका आली तर वेळ दवडू नका. सर्व हार्ट अटॅक हे वेदनादायक नसतात. काही वेळा ते सायलेंट हार्ट अटॅक असतात, ज्यात छातीत फारसा त्रास होत नाही, पण अशक्तपणा, श्वास घ्यायला त्रास होणे, उलटी यासारखे लक्षणे दिसतात. अशा वेळी थांबू नका. थोडं झोपून बरं होईल असं समजून दुर्लक्ष करू नका. उपचार सुरू झाल्यानंतर नेमकी काय काळजी घ्यायला हवी ते आता आपण एकदा समजून घेऊया. मित्रांनो, रुग्ण रुग्णालयात भरती झाल्यानंतर डॉक्टर ECG, रक्त तपासणी किंवा अँजिओग्राफी यासारखी तपासणी करतील आणि पुढील उपचारामध्ये थ्रोम्बोलायटिक औषधे, अँजिओप्लास्टी किंवा बायपास सर्जरी यांचा समावेश असतो. एकदा रुग्ण स्थिर झाल्यानंतर जीवनशैलीमध्ये बदल करणे अत्यंत महत्त्वाचे असते. मित्रांनो, हार्ट अटॅकची पुनरावृत्ती टाळण्यासाठी आपल्याला काही काळजी घेता येईल. यामध्ये डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या वेळेवर आणि नियमित घ्यायला हव्या. दुसरं म्हणजे अन्न पथ्य टाळा. तेलकट, तुपकट, मिठाचे प्रमाण कमी ठेवा. सतत मॉनिटरिंग करा. बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल हे नियमित तपासत राहा. ताणतणाव टाळा. योग, ध्यान, धारणा यांचा वापर करून मन शांत ठेवा. यानंतर वजन कमी करा. जास्त वजन असलेल्यांनी आहार व व्यायामामधून वजन आटोक्यात आणावं. धूम्रपान, मद्यपान टाळा. हे दोन्ही हार्ट अटॅकसाठी धोकादायक असतं. मित्रांनो, हार्ट अटॅक ही परिस्थिती खूप गंभीर असते, परंतु आपल्याला त्याची लक्षणे वेळेत समजली आणि आपण योग्य ती तातडीची काळजी घेतली तर एखाद्याचा जीव वाचवणं शक्य आहे. म्हणून अशी लक्षणे दिसली तर घाबरू नका, कृती करा, शहाणपणाने वागा आणि वेळ वाया घालू नका. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन याच चॅनलवरती एक नवीन आणि छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा आणि काहीतरी नवीन रोज शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. धन्यवाद.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.